नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. बनावट कागदपत्रांच्या आधारे CPRला वैद्यकीय साहित्याचा पुरवठा करणाऱ्या न्यूटन कंपनीचा संचालक अजिंक्य पाटील विरोधात लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा नोंद. इचलकरंजी शहरातील उत्तर भारतीयांनी केली रंगाची उधळण. खेळ खेळताना विहिरीत बुडून उत्तर प्रदेशातील 26 वर्षीय तरुणाचा मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथली दुर्घटना. निवडणूक आचारसंहितेचा ST महामंडळाला फटका. अर्थसंकल्पीय तरतुदीचे 900 कोटी रुपये वेळेत मिळाले नसल्यानं नव्या 2200 बस खरेदीची प्रक्रिया रखडली. Kolhapur मधून संजय मंडलिक आणि हातकणंगलेमधून सौभाग्यवती शौमिका mahadik महायुतीमधून उमेदवारीच्या प्रबळ दावेदार. उमेदवारी जाहीर करण्याचा पेच कायम असल्यानं राजकीय नेत्यांची डोकेदुखी. आणि वाढत्या तापमानामुळे शरीराला भासणारी खनिजांची कमतरता भरून काढण्यासाठी तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणं उपयुक्त. गुणकारी तांब्याचं महत्त्व सांगणारं B News चं विशेष वृत्त.